नायर रुग्णालय प्रकरणाची मुख्यमंत्र्यांकडून गंभीर दखल, डीएनच्या बदलीसह विशेष चौकशी समिती नेमण्याचे आदेश. बृहन्मुंबई महानगरपालिका संचालित आणि मुंबई सेंट्रल स्थित नायर रुग्णालय व वैद्यकीय महाविद्यालयात शिक्षण घेत असलेल्या एका विद्यार्थिनीवर लैंगिक छळ केल्याचा प्रकार घडला होता. रुग्णालयात कार्यरत असलेल्या सहयोगी प्राध्यापकानेच हे कृत्य केल्याचं तपासात पुढे आले होते. दरम्यान या प्रक- प्रकरणामुळे राज्याचे राजकारणही तापले असताना आता मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेतली आहे. नायर रुग्णालयातील लैंगिक छळवणुकीच्या प्रकरणी कठोरात कठोर कारवाई करण्याचे आदेश त्यांनी दिले आहेत. सोबतच पीडितांना न्याय मिळवून देण्याची खात्रीही त्यांनी दिली आहे. मुख्यमंत्र्यांनी बीएमसी आयुक्त भूषण गगराणी यांना रुग्णालयाच्या डीएनची तात्काळ बदली करण्याचे निर्देश दिले आहेत. तर या प्रकरणाची सखोल चौकशी करण्यासाठी एका विशेष समितीची स्थापना करण्यात येणार असल्याची माहितीही मुख्यमंत्र्यांनी दिली आहे. रुग्णालयातील कर्मचारी आणि विद्यार्थ्यांच्या सुरक्षिततेसाठी अतिरिक्त उपाययोजना राबवण्यात येतील अशा सूचनाही मुख्यमंत्र्यांनी दिल्या आहेत. मुख्यमंत्री शिंदे यावेळी बोलताना म्हणाले की आरोग्य क्षेत्रातील अशा घटना अत्यंत गंभीर आहेत. आम्ही या प्रकरणाचा तपास करून दोषींवर कडक कारवाई करू. रुग्णालयातील सर्वांसाठी एक सुरक्षित वातावरण निर्माण करणे हे आमचे कर्तव्य असल्याचंही ते म्हणाले. नायर रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सुधीर मेढेकर यांची बदली. नायर रुग्णालयातील लैंगिक छळवणूक प्रकरणात विशेष चौकशी समिती स्थापन करण्यात आली असून नायर रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर सुधीर मेढेकर यांची नायर रुग्णालयातून बदली करण्यात आली आहे. डॉक्टर सुधीर मेढेकर हे आता कूपर रुग्णालयाचे अधिष्ठाता म्हणून काम पाहतील, तर कूपर रुग्णालयाचे अधिष्ठाता डॉक्टर शैलेश मोहिते यांना नायर रुग्णालयाचे अधिष्ठाता म्हणून बदली करण्यात आली आहे. नायर रुग्णालयातील लैंगिक छळवणूक प्रकरणात केलेल्या मुख्यमंत्र्यांकडे नायर रुग्णालयाच्या अधिष्ठाता यांच्यावर कारवाई करण्याच्या मागणीनंतर आता या नायर रुग्णालयाच्या अधिष्ठाता डॉक्टर सुधीर मेढेकर यांच्या बदलीचे आदेश पारित करण्यात आले आहेत. या लैंगिक छळ तक्रार प्रकरणात अतिरिक्त तक्रारी प्राप्त झाल्या असल्यामुळे सदर प्रकरणाची चौकशी ही महानगरपालिका मुख्यालय स्तरावरील कामाच्या ठिकाणी लैंगिक छळ प्रतिबंधक समिती यांच्याकडे हस्तांतरित करण्यात आली आहे, जेणेकरून या घटनेची आणि तक्रारीची निष्पक्ष आणि पारदर्शक चौकशी करता येईल. तर चौकशीमध्ये आढळलेले प्राथमिक तथ्य आणि घडल्या प्रकाराचे गांभीर्य लक्षात घेता या तक्रारीनुसार आरोपी असलेल्या सहयोगी प्राध्यापकाने प्रशासनाने प्राध्यापकाचे प्रशासनाने निलंबन केले आहे. मुख्यालय स्तरावरील चौकशी समितीच्या निष्कर्षानुसार पुढील कारवाईचा निर्णय घेतला जाईल असे प्रशासनाकडून स्पष्ट करण्यात येत आहे. ब्युरो रिपोर्ट, A S Marathi news, Abhijit Dhanipkar, सहसंपादक, महाराष्ट्र राज्य.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.